हा विधी जर करता येत नसेल तर पंढरपुरात येऊ नये, येऊ नये. नियमित वारकऱ्यांना त्याचा त्रास होतो. कशा करता यायचं आपण? मधल्या वेळेत जावं, फावल्या वेळेत, विनाकारण गर्दी करायची. तिथं बिना माळीचा गळा दिसला की असं वाटते मुंडी कापून घ्या की काय करावं. चंद्रभागेत गावातलं सोडा, पण ते तीर्थ आहे ना, महातीर्थ, तिथं बिना माळीचा गळा. काय करावं आता लोकांचं? तर हे थोडंसं इतकं खुलं बोलण्याचा त्रास सुद्धा कीर्तन करायला होतो. लोक म्हणतात खुलं, पण मी त्या त्रासाला न घाबरणारा माणूस आहे. तुम्हाला राग आला तर तुम्ही काय कराल, मला पुढं बोलावणार नाही. याच्या पलीकडे तुम्ही माझ्या काहीच करू शकत नाही. आणि अशी माही जिरली फिरून फिरून, मी स्वतः कमी केलं तर लोकांचं काय. इतरत्र मला काही अडचण नाही, माळ नसेल हरकत नाही, पण माळकऱ्यांना ते दरमहा बिचारे महिनाभर चालले त्यांना तो त्रास होता कामा. आपल्या वागण्यामुळं आपल्या माझी भूमिका समजून घ्या. मला काही ज्याच्या गळ्यात माळ नाही त्याचाही द्वेष नाही, किंवा ज्याला वारीचं व्रत सांभाळता येत नाही त्याचाही द्वेष नाही. ते पाप पुण्य आपापलं स्वकीयांच्या उद्धाराची केलेली दिशा आहे, प्रार्थना आहे. परंतु नियमित वारकऱ्यांना प्रचंड त्रास पंढरपुरामध्ये होत असतो. पण इतक्या त्रासात सुद्धा ती वारकरी, प्रमाण सांगतो तुम्हाला एक, काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, बाप रखुमा देवीवरू विठ्ठलाचा वारीकर. विठ्ठलाचा जो वारीकर ज्ञानोबाराय म्हणतात तो कायेनं वाचेनं मनानं उदार असतो. त्यामुळं मला असं वाटतं खूप हळहळ आपण या गावात ही झाली, पण त्यांच्या जीवनाच्या दृष्टीनं त्यांच्या जीवनाचं खरंच सोनं झालं. ज्ञानोबाराय 22व्या वर्षी थांबले, अजून असते तर किती मिळालं असतं, पण समाधीस्थ झाले ज्ञानोबाराय. मृत्यूलोकात थांबले नाही. शरीरानं मृत्यूलोकात थांबायचं नाही, आशीर्वादानं थांबायचं. मोठी माणसं तीन गोष्टीत थांबतात. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी एक. गेले योगीराज अनादी जे आधी, राहिल्या त्या समाधी जगामाजी दोन. नामा म्हणे देवा गेले मुनिजन, राहिले ते ज्ञान जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी एक, राहिले ते ज्ञान जगामाजी दोन, राहिल्या त्या समाधी जगामाजी तीन. यातल्या राहिल्या त्या कीर्ती जगामाजी या सहाही जणांना हे प्रमाण इथून पुढे लागू झालं. जेव्हा जेव्हा मरण्याची वेळ येईल तेव्हा असा मृत्यू परमेश्वरानं त्यांना दिला का पंढरीची वारी झाली, आकस्मिक मृत्यू, भान नाही मरणाचं, स्वप्न नाही मरणाचं, आणि मृत्यू येतोय. मरण यावं याकरता लोक प्रयत्न करताय. चनेगावकर 10-10 वर्ष लोक वाट पाहत आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये आता हे डॉक्टर साहेबांची बंधू आहे, आपल्या आदिनाथ डॉक्टरांचे साहेबांचं विठ्ठल भाऊ, नाव विठ्ठल आहे त्यांचं, बाबर. त्यांना विचारा तुम्ही, वाट पाहताय माणसं, मला मरण यावं अशी अपेक्षा लोकांना आहे, मरण येत नाही. आणि काही काहींना मृत्यूचं स्वप्न सुद्धा नसतं, आकस्मिक अनावधानाने मृत्यू येऊन जातो. काही बसलेल्या लोकांनी असा गैरसमज करून घेऊ नका की घटना झाली आपलं काय, आपलंही एखाद्या दिवशी असं होऊ शकतं.
काय होईल कधी. त्या दिवशी भाऊंच्या तेरवी बाबांच्या घरी ते वैकुंठवासी नारायण बाबांची तेरवी झाली. तुकाराम भाऊची आमच्या संतोष सरांचे वडील वारले. बाबांचं कीर्तन होतं तावरे नाना. तावरे नानांनी एक व्यास महर्षींच्या शिष्याची गोष्ट सांगितली, मला चांगली आठवते. म्हटले व्यासांचा शिष्य तो दास, आणि त्याला इच्छा होती मला मरण नकोय बुवा, मला मरणच नकोय. व्यास गेले परमात्म्याकडे, यमराजाला सांगितलं बाबा त्याला मरण नकोय. यमराजाने सांगितलं त्याला आणा माझ्याजवळ, त्याला मृत्यू नकोय. त्याला आणायला गेले तर तो मरून पडला होता. कोण? त्याला वाचायची इच्छा होती. तो म्हणजे माझी वाचायची इच्छा आहे हे सांगल्यानंतर सुद्धा आपल्याला लगेच मरण येऊ शकतं. इतकं मरण निष्ठुर आहे, काळ निष्ठुर आहे. त्या गरुडाच्या आईची कथा आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. त्याची आई आजारी पडली. आता मोठ्याची आई आजारी पडली की पाहणारे सगळे मोठे. एखाद्या आमदाराची आई आजारी पडल्यावर पाहणारे कोण? मंत्री, पालकमंत्री, लोकसभेचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, मतदारसंघातले सरपंच. का तुमच्या आईला काय झालं? तुमच्या आईला. गरुडाची आई आजारी पडली, पाहणारे सगळे मोठे, ब्रह्मदेव, भगवान महादेव, भगवान विष्णू. रोज घरी आले गरुड महाराज की आईला विचारायचे, आई बरी वाटणं, बरं आहे तुझं तब्येत ठीक आहे का तू आता? हा म्हणे बरं आहे भाऊ आता. कोण आलत का आज? हो म्हणे बापा आज तो भगवान विष्णू आलते. बरं बरं. आज तो भगवान महादेव आलते. बापरे, आज कोण आलत? आज तर इंद्र आले होते. असं रोज सांगायची. एक दिवस गरुड महाराज घरी आले आणि आईला विचारलं, आई कोणी आलत का आज? हो म्हणे भाऊ आज तर यम आलता बापा. यम? अरे म्हणे तो कोणाच्या घरी रिकामा जात नाही. आला काय तुला काय म्हटला? म्हणे भाऊ बोलला काहीच नाही, फक्त माझ्याकडे पाहत होता आणि हसत होता, काहीच बोलला नाही, काहीच बोलला नाही रे. बर बर. त्यानं म्हातारी खांद्यावर घेतली आणि गंधमादन नावाच्या पर्वताच्या बाहेर हजारो किलोमीटरवरती गुफा आहे, त्या गुफेत आईला आणलं आणि म्हातारी खांद्यावरून उतरवली. आई काळजी करू नको, मला असं वाटतं तो तुला घ्यायला झाला होता की आता इथं काही काळजी करू नको. म्हातारी उतरवली आणि त्या गुफेचा दरवाजा बंद करायला गेला. यम पुढं हजर. गरुड म्हणे का हो तुम्ही तर कालही आलते म्हणता. हो म्हणे आलो होतो. हसत होते आई सांगे. हो म्हणे आताही हसूनच राहिले. पण म्हणे गरुडा गळ्या काल हसायचं कारण वेगळं होतं आणि आज हसायचं कारण वेगळं आहे. म्हणजे काल मी तुझ्या आईला घ्यायला चालू होतो, तुझा काल संपला होता, मृत्यू लोकातला आयुष्य संपलेलं होतं. पण तिला घ्यायला आल्यानंतर तिथं माझ्या लक्षात आलं की दोन प्रहराचा कालावधी या म्हातारीच्या हातात आहे, तिचं आयुष्य संपलेलं आहे, पण हिचं मरण गंधमादन नावाच्या पर्वताच्या गुफेत आहे.
आणि मी तिथं गेल्यावर हसत होतो, पहिल्यांदा देवाचं काहीतरी चुकलं बुवा, विधिविधान चुकलं, मृत्यूमध्ये तफावत झाली. इतक्या कमी वेळेत हिला तिथं कोणीच पोहोचू शकत नाही, कारण इतका वेगच कोणाला नाही गरुडाशिवाय. आणि एक पोरग कसं काय आईला मृत्यूच्या दारात घेऊन जाईल. पण आज मी हसतोय एवढ्या करता की मरण ही गोष्ट काळ, वेळ आणि ठिकाणावर कधीही चुकू देत नाही. काय संबंध आहे त्या जागेचा? ते काय अपघाताची जागा आहे? ठरवलं नेम लावून तरी मोटरसायकल विहिरीत नेऊ नाही शकत आपण, नेम लावून ठरवलं तरी. चार चाकाचं वाहन गाडीत जातं आणि तिथं मृत्यू येतो. मृत्यूची काळ, मृत्यूची वेळ आणि मृत्यूचं स्थळ, तिन्ही शब्दाच्या पाठीमागे ळ आहे. ळ हा शब्दच अडचणीचा आहे, काळ अडचणीचा आहे, स्थळ अडचणीचं आहे, वेळ अडचणीची आहे. या तिन्ही गोष्टीचं समीकरण जो जुळून आणतो त्याला यमराज म्हणतात. त्याच्याकडे जबाबदारी येते, तुम्ही आपण काही करू शकत नाही त्या. त्यामुळे कोणी ठरवलं की आपण आता काय मृत्यूच्या आहारी जायचंच नाही, मृत्यूला नाही. महाराज म्हटले बरवे झाले आजेवरी, नाही पडिलो मृत्यूचे आहारी. बरं झालं वा आतापर्यंत वाचलो आपण असं म्हणायचं. आज हे प्रमाण म्हणायचं, बरवे झाले आजीवरी, नाही पडलो मृत्यूच्या आहारी. जर मृत्यूच्या तडाख्यात तुम्ही सापडले म्हणा, मी सापडलो म्हणा, तर इथली उपासना घडत नाही. पुढे तीच उपासना करावी लागते जे या उपासनेच्या बलाच्या आधारावर मिळालेली जागा आहे, तिथंच सेवा करावी लागते. आणि या पदाकरता आता माणसं म्हणतात, पाहो देवानं बलीला पाताळात घातलं. ज्या वेळेला बळीराजाच्या डोक्यावरती देवानं पाय दिला, तो पाताळात जायला लागला आणि त्याचा पोरगा हजर होता. तो म्हणे, का हो तुम्हाला कोण देव म्हणीन हो? माझ्या बापानं इतकं मोठं दान केलं आणि तुम्ही त्याच्या डोक्यावर पाय ठेवता, तुम्ही देव आहे? कोण म्हणीन तुम्हाला परमात्मा? त्यावेळेला भक्त प्रल्हाद तिथं हजर होते. ते सांगत होते, वेड्या, अरे या जगन्यंत्या परमात्म्यानं यावं आणि तुझ्या बापाच्या डोक्यावर पाय द्यावा, याच करता तुझ्या बापानं ही सेवा केली. तुला वाटतं तुझा बाप पाताळात चालला, तसं तुम्हाला मला वाटतं यांचा अपघाती मृत्यू झाला. या लोकांनी पूर्वजन्मापासून एवढ्याच करता ही उपासना केलेली होती का तुझ्या वारीच्या दिशेनं आमचा मृत्यू यावा.
नामा म्हणे देवा करा माझी किव, नामा म्हणे देवा करा माझी किव, नाही तरी जीव घेवा माग, नाही तरी जीव घेवा माग.
याच्याच करता. बरं, किती काळ झाला? काळ किती झाला असं जर विचारायचं झालं तर याची लागी वो तेजियले भोग, याची लागी वो तेजियले भोग,
याची लागी हो तेजिले भोग, याची लागी हो तेजिले भोग,
याची लागी तुझी भोग,
याची लागी ओ केले नाना याग, याची लागी वो केले नाना याग,
याची लागी ओ केले नानायाग, याची लागी ओ केले नानायाग,
याची लागी अष्टांगादि योग, याची लागी ओ अष्टांगादि योग,
याची लागी ओ अष्टांग योग, याची लागी हो
अष्टांगादि योग, याची लागी ओ अष्टांगादि योग,
निळोबारांची गवळण आहे बघा किती सुंदर आहे. याची लागी या विषयाचा त्याग वो,
विषयाचा त्याग,
याची लागी या विषयाचा त्याग वो,
लागी विषयाचा त्याग,
याची लागी विषयाचा त्याग,
जन्मो जन्मांतरी केली ही सूचना, जन्मो जन्मांतरी केली ही सूचना, जन्मो जन्मांतरी केली ही सूचना, जन्मो जन्मांतरी केली ही सूचना,
जन्मो जन्मांतरी केली सूचना, जन्मो जन्मांतरी केली सूचना, जन्मो जन्मांतरी केली सूचना, जन्मो जन्मांतरी केली सूचना.
ओ याची लागी व वसविले निर्जना, बक्षुनी फळमूळ प्राशिले जीवना. याच्यासाठी जे सगळं सहन केलं आम्ही, बस दुसरं कोणासाठी? हे सगळं पर याच्यासाठी ही केलेली आटाआटी आज आमची फळाला आली. पण महाराज ती फळाला आल्यानंतर तुम्हाला मिळालं काय? महाराज सहन करून जे मिळालं त्याचा आनंद आजच्या अभंगामध्ये व्यक्त करतात. अभंगाची सुरुवात अशी आहे, क्षणभरी आम्ही सोशिले वाईट. अभंगाचा सुरुवातीचा शब्द क्षण आहे. क्षणभरी आम्ही सोशिले वाईट. तुकोबारायांचा गाथा ज्यानं निरीक्षणपूर्वक वाचला, सर तुम्ही अनेक पारायण केले, तुकोबारायांचा स्वभाव आहे महाराज सहन केलेलं आणि उपकार केलेलं कधीच सांगत नाही.
कधीच नाही. तुकोबारींचा गाथा तुम्ही नीट वाचा. केलेले उपकार मोठी माणसं सांगत नसतात आणि सहन केलेलं मोठी माणसं सांगत नसतात. मोठ्याचा स्वभावच सहन करणं आहे. बरं महाराज तुम्ही सहन केलंय तर सांगता कशाला? बरं सांगता येतं चांगलं मोठं सांगा ना, असं क्षणाचं काय सांगता? क्षणभरी आम्ही सोशिले वाईट. हा क्षण म्हणजे उभं आयुष्य आहे, लक्षात ठेवा. जुना मित्र 20 वर्षांनी भेटावा आणि त्याच्याशी गप्पा मारायला रात्र भेटावी, अख्खी रात्र त्याच्याबरोबर गप्पा मारता मारता निघून जाते. मैत्रीचं एक अभूतपूर्व नातं असतं. रात्र निघून गेल्यानंतर पहाट झाली, त्यावेळेला आई सांगायला ते पोरो रात्र झाली रे, गप्पा मारताय, दिवस निघाला, आंघोळी करून घ्या. त्यावेळेला कळतं अरे बापरे रात्र बोलता बोलता निघून गेली. अख्खी रात्र निघून गेल्यावर त्यांना विचारलं, अरे बाबा इतक्या दिवसानं भेटलो, रात्रभर गप्पा मारल्या, पण असं वाटलं गप्पा आताच सुरू झाल्या. तसं खूप सहन केलं तुकोबारी म्हटले, पण त्याला भेटलो ना असं वाटलं थोडस सहन केलं. क्षणभरी आम्ही सोशिली वाईट, थोडस. हा क्षण म्हणजे थोडा. रास क्रीडा देवानं 6 महिने केली. कोणाचे 6 महिने? ब्रह्मदेवाची. नाथ महाराजांची ओवी. या रास क्रीडेची राती ब्रह्मा 6 मास केली होती, गोपिका अर्धा क्षण मानती का गभस्ती उगवला. त्या सूर्यनारायणाला प्रश्न विचारता का रे 6 महिने देवानं रास क्रीडा केली असं म्हणतो, आम्हाला तर अर्धा क्षण वाटला, तू का उगवला? 6 महिन्याने सूर्यनारायण उगवला, तरी त्या सूर्यनारायणाला भांडत होत्या, बोलत होत्या, तुझी काही गरज होती का? अरे तो म्हणे 6 महिने झाले माझ्या काके हो, बरं तुमचे माझे नाही ब्रह्मदेवाचे, ऐसा ब्रह्मयाचा दिनांतर. तरी तुम्ही म्हणता थोडं. परमात्म्याच्या आनंदात सुद्धा सहन केलेला आठवत नाही आणि परमात्म्याकरता सहन केलेला विरह सुद्धा आठवत नाही. तुकोबारे म्हटले आम्ही खूप सहन केलं, पण जे सहन करून मिळवलं ते मोठं आनंददायी होतं, खूप समाधानाचं होतं. आणि ते सहन केल्यानंतर आम्हाला जे मिळालं, ज्याचा कधीच वीट येत नाही, जे सुख कधीच बदलत नाही आणि ज्या सुखाचं कधीच अंतर होत नाही, असं आम्हाला प्राप्त झालं. त्याला महाराज निज सुखाची उपमा देतात सेवेला निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात.
क्षणभर आम्ही सोसिले वाईट, क्षणभर आम्ही सोसिले वाईट,
आम्ही सोसिले वाईट,
क्षणभर आम्ही सोसिले वाईट, क्षणभर आम्ही सोसिले वाईट,
क्षणभर आम्ही सोशिले वाईट, क्षणभर आम्ही सोशिले वाईट.
साधिले आविट निज सुख, साधिले आविट निज सुख, सांडी मांडी आम्ही केल्या बरोबरी, सांडी मांडी आम्ही केल्या बरोबर.
साधिले आवीट निज सुख, साधिले आवीट निज
सांडी मांडी आम्ही
केल्या बरोबरी, सांडी मांडी आम्ही
केल्या बरोबर.
बरोबरी.
क्षणभरी आम्ही सोशिले वाईट, साधिले अवीट. ज्याचा कधी वीट येत नाही त्याला अवीट म्हणतात. सर्व संगे वीट आला तू एकाला आवडशी. काही गोष्ट माणसाला वेळेनुसार आवडते, काळानुसार आवडते. अवीट सगळ्याच गोष्टी नाहीये. एखादा पदार्थ आपल्याला आवडतो पण कायम आवडतो का हो? त्याच पदार्थाबद्दलचं बिभत्स स्वरूप आपण पाहू द्या, माणसं त्याच्याकडे डोळे. वक्ते बाबाचं दृष्टांत सांगायचे. अरे बापरे, मी इतक्यादा ऐकलं वक्ते बाबांच्या तोंडून, कायम सांगायची. ते म्हणजे जावई सासरवाडीला जाणार होता, आठवडा झाला लेक माहेरी आलेली, आणि लेकीला आई विचारते का बाई तुला कोणी घ्यायला येतंय म्हणे आज? हो म्हणे, फोन येऊन गेला. कोण येणार आहे? म्हणे ते येणार आहे. ते म्हणजे रे स्वराज, ते म्हणजे त्या बाईचा मालक नवरा येणार आहे ना. छोटे छोटे पोर. मग ती म्हणे बाई तुझ्या नवरा जर येऊन राहिला त्याला काय आवडते सांग ना. बरं बरं, म्हणजे स्वयंपाकात म्हणते का आई? हो. मग तुझ्या नवऱ्याच्या आवडीचं काहीतरी बनवते. म्हणे त्यांना बासुंदी खूप आवडते. बरं म्हणे बाई मी बासुंदी. अख्ख्या चनेगावात फिरली ती बाई, 20 घरचं दूध गोळा केलं, एक एक लिटर एक एक लिटर, 20 लिटर दूध आणलं तिनं आणि बसली ती दूध घोटायला. सासू ते दूध घोट्टा घट्टा हिनं 20चं 10 केलं. <laughs> इतकी घोटत राहिली. आले जावई, काय आनंद महाराज. जावई आल्यावर हिनं त्याच्या कपाळाला साखर लावली आणि तोंडात तांदूळ खाऊ घातले. या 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 या, आनंद पूर आला आनंदाचा. या तो म्हणे माझ्या तोंडात तांदूळ घातले तुनं हे. अर आनंदाच्या भरात बसायला दिलं. बसा म्हणे तुम्ही, आज चहा देऊ नको, चहा त्यांची भूक कमी होईल, मी त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवलेले. ती बाई चालू बासुंदी घोटणं. ज्याले फुल सर्दी व्हायला त्यानं स्वयंपाकाच्या जरा लांब राहिलं पाहिजे.
काही लोकांना फार आगाऊ सवयी असतात. याले फुल सर्दी व्हायला तोच गुलाबजामची बादली घेते, गुलाबजाम घ्या गुलाबजाम घ्या. अरे ठेव न गळ्या ते बादली, आम्हाला पहा वाटत नाही त्या बादलीकडे. या आमदार साहेब आले बाबा, कुचे साहेब, रामकृष्ण विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या बदनापूर नगरीचे विद्यमान आमदार आदरणीय नारायण साहेब कुचे, खूप चांगला उत्सव त्यांनी त्यांच्या नगरामध्ये केला. कीर्तनाच्या आधीच माहिती पडलं, संतोष भाऊंनी सांगितलं महाराज आमदार साहेब येत आहे. आम्ही तेच विचार करायचो, कार्यकर्ते का मागे थांबले, केव्हाचे आले तरी तुम्ही कीर्तनाला नाही. मग काय आता काय, आमदार साहेबही आले. खरं तर सगळीच मान्यवर मंडळी या गावाला भेटी देऊन या मधल्या कालावधीमध्ये गेली, कारण हा प्रसंगच तसा आहे, है की नाही. आतापर्यंत आपण त्या गोष्टीचा सगळा वापू केला. नेमकी तिला सर्दी झालेली, आता तूप कधी अग्नीजवळ नेऊ नये, आणि ही त्याच्याजवळ गोठ्याला बसलेली ती बासुंदी. जावई पाहतोय ते नेमकं तिला ती शिंक आली, तूप बासुंदीत पडलं वा. आता ही म्हणे काळू काय आता ते, तिनं घेतलं घोटून. हा पाहूनच राहिला, तो म्हणे मेलो गळ्या आता बेत आपल्यासाठीच आहे, शक्य आहे काही. सगळा स्वयंपाक तयार झाला आणि वाढायला बसले. ते आल्या सासूबाईंनी वाटी आणली. तो म्हणे मामी मी बासुंदी खात नाही. ते मित्र म्हणत याला तर खूप आवडते, आता याचे सगळे मित्र यांना सोबत नेलेले. अरे का भाऊ असं का एकदम? नाही नाही म्हणे मला आज खायचीच नाही, तुम्ही खा. नाही घेतलं. सासूबाई म्हणे का हो 20 लिटर दूध आणलं आणि तुम्ही म्हणता बासुंदी खात नाही, एवढी खाऊन घ्या आता, एक वाटी घ्या, चौथं घ्या, निदान त्या स्वयंपाकाचं फलित तरी होईल. तो म्हणे मला तुम्ही माती द्या पण बासुंदी नाही. मेवना आला, सासरा आला, घ्या म्हणे बुवा काही हुंड्याची 1-2 लाख राहिले असतील तर आम्ही देऊन देतो, बुलेट घ्या लागलं तर काय असतील ते घ्या, आपण तेवढे. तो म्हणे बुवा ती मेहुणी आली, ते म्हणे माझी शपथ आहे तुम्हाला. तो म्हणे तुझ्या खानदानाची शपथ घातली तरी मी बासुंदी खात नाही. तर होय बाजूले आली मोठी माझी शपथ आहे तुम्हाला, तुले काय माहित आहे म्हणे.
बरं ते सोबतचे म्हणत बासुंदी लय जोरदार व्हायला गाड्या, तू एक वाटी तरी घे. तो म्हणे इतकं चांगलं तूप आणलं माझ्या सासून की ते काय चवदार होणार नाही, पण मग आज खायची इच्छा नाही. शेवटी बायको बाहेर आली. सासू म्हणे बाई हे तुझे जनावर आहे, ते तुझे पाय काय तुझं ऐकलं तर ऐकलं त्यांना. आता ते आली म्हणे खाणं एवढे आता विनंती करत आहे. वक्ते बाबा हे उदाहरण सांगायचे, लय मोठा वाढवायचे ते दृष्टांत, मला तिकडे सखोलात जायचं नाही. तो सासरवाडी म्हणजे हा संसार आहे. त्या सासरवाडीमध्ये एक माया नावाची सासू राहते, जिचं कामच परमेश्वराने तिला बनवून दिलेलं आहे. बरं ती इतकी विचित्र आहे, आहे ते दाखवते, म्हणजे नसलेलं दाखवते आणि आहे ते लपवते. मायेचा स्वभाव आहे महाराज. एक फुगडी तुकोबारायांची, बिबत सरसातली फुगडी, पण त्यातले शब्द खूप छान आहे. फू बाई फू, फुगडी फू, फुगडी फू, आता फुगडी फू, आता फुगडी फू,
फुगडी फू, फुगडी फू, आता फुगडी फू.
हो आता ते अशी प्रमाण म्हणायला निदान 5-50 तरी टाळ पाहिजे, ते 8 चाळावर जमत नाही. त्याचं पुढचं चरण तुम्हाला ऐकायला बिबत सरसातलंय, पण माझ्या तुकोबारायांचे शब्द आहे. हा गुण भरले धू तुझ्या ढोंगा तोंडावरी थू थू थू. तुकोबाराय म्हटले फुगडी फू मायेनं, अरे विष्ठा केली मायेनं, मायेची केलेली घाण तिला वाटतं आम्ही स्वीकारली पाहिजे. आग लाव तुझ्या घाणीला, आम्ही त्या घाणीकडे पाहत नाही. या संसार नावाच्या सासरवाडीत संतरूपी जावायला कळालं हे घाणीतलं साम्राज्य. त्यांना माहिती नाही, ते वाटेच्या वाटे हाणून राहिले. त्यांना वाटतं याला सुख म्हणता की काय. अरे हे काय सुख, एक सुख जिथं राहतं त्या सुखाची प्राप्ती तुकोबाराय म्हटलं आम्हाला झाली. साधिले अवीट निज सुख, त्याला निज सुख म्हणतात. ते कोणालाही मिळत नाही, ते आम्हाला मिळालं. आणि त्याकरता आम्ही क्षणभरी आम्ही सोशिले वाईट. ज्यानं सोसलं ना त्याला सुख मिळतच. नांदणारीला कारण सांगता येत नाही, आणि जिला नांदायचं नसतं तिच्याजवळ डायऱ्या भरलेल्या आहे. नांदणारी बाई कारण सांगत नाही. तिला नांदायचंय ना महाराज, सासूचा मार खाणाऱ्या बाया माझ्यासमोर बसलेल्या असतील, माझ्या आया, की ज्यांना सासूने मारलं एका काळात, त्या बाया चनेगावमध्ये नांदल्या. आणि ज्यांच्याकरता सासवांनी पाय घड्या घातल्या त्या निघून गेल्या. अशी घटना घडते. नांदणारीला, सहन करणारीला कारण सांगता येत नाही, तिला नांदणं महत्वाचं असतं. ती मागे वळून पाहिली तर बापाचा चेहरा पाहते, आणि पुढे वळून पाहिली तर त्रास देणारी सासू पाहते. ती म्हणते या त्रासापेक्षा तो त्रास खूप कठीण होईल. जर हिच्या त्रासामुळे कंटाळून माहेरी गेली तर बापाला काय यातना होतील, बापाला काय दुःख होईल ते मी भोगू शकत नाही. पाहिजे तर हिचा त्रास भोगून घेईल. भोगला असं आहे. त्यामुळं जगद्गुरु तुकोबारे म्हटले सहन आम्ही केलं आणि त्या सहन करण्याचा सुद्धा आम्हाला प्रचंड आनंद झाला. सहन करण्यास सुद्धा भक्ती होते. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. भगवान परमात्म्याला खायला ताटात लोणी वाढलं आणि ते लोणी आल्यानंतर द्वारकेमध्ये असताना उद्धवजी समोर आहे, देवाच्या डोळ्यात पाणी आलं न कळत गोपिकांचं स्मरण झालं. उद्धवजी म्हटले देवा झालं काय? अरे म्हणे मला गोपिकांचं स्मरण होतंय गड्या, हे लोणी पाहून मला त्यांची आठवण येते. देवा त्या विसरल्या असतील तुम्हाला, काय त्या अनपढ गोपिकांकरता तुम्ही तुमचं इतकं देवपण जरा खाली आणता, आम्हाला काही आवडत नाही, लहान तोंडी मोठा घास, पण तुम्ही त्यांचा विचार करणं सोडून द्या, हे तुम्हाला शोभत नाही. तुमच्याबद्दल काय लोक बोलता बाहेर, आणि तुम्ही त्या गोपिकांना इतका लळा लावता. परमात्मा म्हटले बर बर, याला माहिती नाही माझ्या गोपी कोण आहे. त्या जाण वेद गर्भीच्या श्रुती, श्रुतीरूपी नवे मतप्राप्ती, म्हणून या पौडल्या नेती नेती, सुखसंगती न पवेती. या काय सामान्य आहेत का? उद्धवाला पाठवलं परमात्म्यानं, एकदा त्यांची भेट तरी घेऊन ये, माझा निरोप तरी त्यांना सांगता येईल. तिथं गेले उद्धवजी, कोणी अस्ताव्यस्त पडलेला आहे, कोणाचा पदर खाली आहे, कोणाचे केस विंचरलेले नाही, कोणाचं पोरग रडत आहे, कोणाच्या गायी ओरडत आहे, आणि अशा अवस्थेमध्ये परमात्माच आला. या भावनेनं गोपी रथाच्या दिशेनं पळत गेल्या, कारण उद्धवजी जवळजवळ देवासारखे दिसायचे. तोच आला, तोच आला, तोच आला, पण पाहिलं तर तो म्हटले तो नाही, पण तसाच आहे, तो नाही. त्या हिरमोड झाला त्यांचा, माघारी परतल्या. उद्धवजी म्हटले थांबा, आले निघाले. हो म्हणे आम्हाला वाटलं तो आला, तो नाही, पण त्यानंच त्याचाच निरोप घेऊन आलोय मी. काय त्यानंच मला पाठवलं, त्यांची परमात्म्याला तुमची खूप आठवण येते. असं म्हटल्यावर त्यांनी सांगितलं जाऊन सांगा तुमच्या त्या मित्राला, मेल्या त्या गोपिका, मेल्या त्या गोपिका त्यांची झाली राख, वाजवी मुरली तै ठाई, वाजवी मुरली तै ठाई, मेल्या त्या गोपिका, मेल्या त्या गोपिका त्यांची झाली राख. जाऊन सांगा आम्ही त्याच्याकरता सहन केलंय, पण मेल्या म्हणा. तुला जर त्यांची खूप आठवण येत असेल तर तिथं राख पडलेली, तू तो वेणू वाजवत होता, त्यातली थोडीशी राख अंगाला लाव.
गोपिका म्हणतात, काय त्यांचा अधिकार असेल महाराज. उद्धवजी म्हटले, काय या महिला आहे, इतक्या घाणीचं साम्राज्य यांच्या वाणीत, बोलण्याचे शब्द इतके कठोर आणि देवांच्यावर प्रेम करतो, कसं शक्य आहे? तेवढ्यात नजरेला एक सुंदर गोपालकृष्णाचं चित्र उद्धवजीला दिसलं. आणि उद्धवजींनी विचारलं, का हो, हे चित्र कोणी काढलं? चित्रगंधा नावाची गवळण समोर आली, मी काढलं म्हणे. रंग नव्हते का हो? पेन्सिल नव्हती का हो? कुठल्या साहित्याची?